आणि खरं तर विद्यार्थ्यांकडे किंबहुना प्रत्येक विद्यार्थ्याकडे त्याचं आधार कार्ड असतं, त्या आधार कार्डावरती त्याची इत्यंभूत माहिती असते, तरी सुद्धा राष्ट्रीयत्वाचा पुरावा किंवा ते सर्टिफिकेट मिळवण्यासाठी विद्यार्थी आणि पालक दोघांनाही ॲडमिशनच्या वेळेला प्रचंड धावपळ करावी लागते. यामध्ये पैसा, वेळ सगळं काही खर्ची होतं. त्यामुळे सगळं प्रकरण, हा सगळा सावळा गोंधळ नेमका थांबणार तरी कधी, हाच मोठा प्रश्न आहे.
प्रियंका सुभाष काजळेकरचं यावर्षी पॉलिटेक्निक पूर्ण झालंय. आता इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात प्रवेश घ्यायचा आहे. त्यासाठी प्रियंकाला आपण भारतीय असल्याचं प्रमाणपत्र द्यायचंय. गेले 3 दिवस प्रियंका आणि संदीप हे बहीण भाऊ रांगेत उभे आहेत.
कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी बरेचसे प्रमाणपत्र किंवा दाखले वगैरे लागतात आणि मग ते आपल्याला कॉलेजमध्ये द्यावेच लागतात. मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर नॅशनॅलिटी काढावी लागते, मग उत्पन्नाचा दाखला पण काढावा लागतो. मग नॅशनॅलिटी काढण्यासाठी नॅशनॅलिटीची काय गरज असं मला वाटतं, कारण आपण भारतीय आहोत.
परंतु कागदांची पूर्तता किंवा फॉर्मॅलिटी करण्यासाठी आपल्याला ते प्रमाणपत्र एका ठिकाणी सादर करावं लागतं. त्यासाठी आपल्याला मात्र ते कागदपत्र घ्यावेच लागतं किंवा त्याची जी प्रोसिजर आहे ती पूर्ण करावी लागते.
थोड्याफार फरकाने राज्यातल्या सगळ्याच जिल्ह्यात हेच चित्र आहे. कुणी नगरसेवकाच्या घरी खेटे मारतंय तर कुणी महापालिकेच्या कार्यालयात बसून आहे.
तर मी पॉलिटेक्निक पासआउट आहे आणि ॲडमिशन इंजिनिअरिंगच्या सेकंड इयर ॲडमिशनसाठी Nationality Certificate लागायचे मला. पण इथे कालपासून म्हणजे शुक्रवारपासून मी लाईनला थांबले तरी भेटलेलं नाही आहे. म्हणजे तर 2 वाजता थांबलेले मी, नंतर तिथून वापस गेले 6 वाजेपर्यंत थांबून, पण तरी अजून Nationality Certificate भेटलेलं नाही आहे. पण आपण एक भारताचे रहिवासी आहेत, पण तरी आपल्याला नॅशनॅलिटी सर्टिफिकेटची खरंच गरज आहे का?
इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, ॲग्रिकल्चर अशा अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राष्ट्रीयत्व या प्रमाणपत्राची गरज आहे. खरं तर प्रत्येकाच्या TCवर विद्यार्थी भारतीय असल्याचा उल्लेख असतो. शिवाय विद्यार्थ्याकडे आधार कार्डही आहे, पण ते प्रवेशासाठी पुरेसं नाही. भारतीयत्वाचं स्वतंत्र प्रमाणपत्र घ्यावं लागतं, त्यासाठीच्या ह्या रांगा.
मी नुकताच 12वी पासआउट झालो आहे. पुढील शिक्षणासाठी, ॲग्रीसाठी शिक्षण घेण्यासाठी, ॲडमिशनसाठी कागदांची पूर्तता करावी लागत आहे.
2 तास झालं बारीमध्ये असताना कागदपत्र काढायला वेळ लागत आहे. तरी माझ्या एवढ्या वेळेचं म्हणजे कामाचं नुकसान होऊन इथं उभं असताना कागदपत्राला एवढी काय गरज नाही, आधार कार्डावर देण्यात यावं.
रहिवासी प्रमाणपत्र त्या त्या गावचे तलाठी देतात, ते आणून सेतू सुविधा केंद्रात दाखल करावं लागतं. 4 दिवसानंतर तहसीलदार तलाठ्याच्या प्रमाणपत्रावरच रहिवासी प्रमाणपत्र देतात. मग हा खटाटोप कशासाठी, याचं उत्तर मात्र कोणाकडेही नाहीये. ऐन प्रवेशाच्या काळात पालकांना आपला वेळ आणि पैसा वाया घालवावा लागतोय. या सावळ्या गोंधळातून नेमकं साधायचं काय आहे? राहुल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Osmanabad.